आता तो फाउंटन नाईटचा सिक्वेन्स आहे ना, आपण संदीप हा टाउनचा, तर संदीप एकटाच येतो.
टाउनचा.
तर फ्लोरा फाउंटनला शूटिंग करायचं ना, तर ते परमिशन लागते. परमिशन आपल्याला मिळते सॅटर्डे आफ्टरनून तीनच्या नंतर ते संडे रात्री बारापर्यंत. ओके, अशी परमिशन मिळते. आणि आमच्याकडे होते सहा लाईट्स मोठे. आणि निशिकांत कामतचं विजन असं होतं की ते कॅमेरा पण इधर रखेंगे फाउंटन की ये साइड में, ये साला जहांगीर आर्ट गैलरी देखना पूरा
हा, पूर्ण.
हा.
सहा लाईट मध्ये.
नशीब, मला वाटलं ससून डॉग सांगतो का काय, सगळं दिसायला पाहिजे म्हणून उलट्या बाजूला केला, कारण जहांगीर या बाजूला आहे ना.
हा, ससून ससून डॉक्टरला दिसला नाही त्यावेळी.
ट्रस्ट.
जहांगीर आर्ट गैलरी तर पूरा. अरे म्हटलं निशी, मेरे पास छे छे लाईट्स है उसमें. पण आम्ही मग ते ना जरा प्लॅन करून ते केलं सहा लाईट्स मध्ये. पण गंमत काय, बजेट नव्हतं. त्याचं सिम्पल उदाहरण तुला सांगतो. त्या दिवशी ना पहिल्यांदा सेटवर वॉकी टॉकी झाले होते.
हा,
हम्म.
ओके, वॉकी टॉकीज ना, आणि आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा वॉकी झाले होते सेटवर वॉकीज.
वेळेत करा कोऑर्डिनेशन.
तर ते लहान मुलाला खेळणं मिळतं ना, तसं आम्ही सगळे ना hello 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 over.
Over out.
तर आमच्या त्या निशीच्या डिपार्टमेंटमध्ये ना एक आकाश नावाचा मुलगा होता. आता तो खूप मोठा प्रोफेसर आहे, पुण्याला युनिव्हर्सिटीमध्ये शिकवतो. तर तो त्यावेळी तो एकच इंटेलिजंट ना आकाश, बाकी सगळे आपण तर ना मजदूर.
मजदूर.
तर हा वासू वगैरे बोलायचा हॅलो हॅलो हॅलो, तर आकाश बोलायचा रॉजर.
रॉजर क्या होता है बाहर?
तर तर ना सगळ्या रुईयावाल्यांमध्ये आणि आमच्यामध्ये असा एक प्रश्न, रॉजर कोण आहे, रॉजर कोण आहे?
हम्म <laughs> मैं रॉजर नहीं है.
तर आता आकाशला विचारायचं कसं ना, एक कॉम्प्लेक्स ना, रॉजर कोण आहे.
किरा
तर आता हे झालं सगळं रॉजर रॉजर चालू होतं. रात्र झाली, रात्रीचे तीन साडेतीन वाजलेत आणि तो संदीपचा एक वॉक पाहिजे होता की अख्खा फाउंटन रिकाम आहे. ओके, आणि तो एकटा चालतोय.
एकटा चालत
आता इथे ना एकही गाडी नको, काही नको. या प्लॅटफॉर्मवर, सॉरी मी या प्लॅटफॉर्मवर शिवी दिली तर चालते का नाही ना? ओके, हां,
बीप करते.
बीप बीप करू, बीप करू.
नाही त्याच्याशिवाय मजा नाही येणार म्हणून. ओके, तर ना शॉट सुरू होणार होता, संदीप तिकडे उभा आहे. ओके, मी इकडे क्रेनवर आहे आणि अख्खं फाउंटन रिकाम दिसतोय. ओके, तर वासू एका बाजूला, मग यो एरॉसच्या साईडला आणि हा जहांगीर आर्ट गॅलरीच्या साईडला आकाश. तर वासूने ना शॉटच्या आधी इन्स्ट्रक्शन दिली, यो उधर से एक भी गाड़ी नहीं आना चाहिए. हाँ दादा. शिबू उधर से एक भी गाड़ी बस नहीं आना चाहिए. हाँ दादा. आकाश उधर से एक भी गाड़ी नहीं आना चाहिए. रॉजर.
वासू,
फायनली त्याचा निघाला तो.
वासू ना. बरं, वासूला एक मिनिट, मी वासूला डिस्क्राईब करते.
रॉजर.
वासू साधारण पाच पाच एक उंचीचा वगैरे आणि पाव किलोचा असा वासू होता. यो जवळजवळ सहा, पण तोही पाव पाव किलोचा.
हो पाव गेलो सर. सर ना सगळ्यांकडे वॉकी होत्या रे आणि त्या सिरियसनेस एकदम गेला रे.
वारले सगळे.
गाडी आहे तो आले ते पाच मिनिटं थांबलं शूटिंग. फक्त निशी एकटा सिरियस होता, बाकी सगळे हसून हसून मेले होते.
हा, मेले
कमाल.
पण ह्या पॉइंटला घेऊन मला सांगायला आवडेल, कारण हा एका अर्थानं ना फिल्मचा प्रोडक्शन व्हॅल्यूचा सीन होता, कारण बाकीच्या ठिकाणी सगळं असं you
देवा.
हो.
know so एक निशीचा ते खूप होतं, म्हणजे निशीला ना त्या इकॉनॉमीचा खूप त्याला एक जाण असायची की आपल्याकडे बजेट हे आहे, पण मग कसं सिनेमा तो दाखवायचा किंवा ती सिनेमाची व्हॅल्यू.
अवेअरनेस.
तर दिस वॉज अ शॉट. आणि for me as an actor ती अख्खी सोलोलोकी होती, म्हणजे पहिल्यांदा माधव आपटे आपल्या मनातलं बोलतो आणि त्याचं आयरनी ही असते ना की कोणी त्याचं ऐकत नाही आणि तो जो मुलगा ऐकत असतो तोही डेफ अँड डम आहे
बोल.
हो.
आणि सिटी झोपलेली आहे. सो हे जे मॅटाफोर आहे ना हे त्याच्या डोक्यात होतं मला, आणि मला हे माहिती होतं की हे म्हणजे हे पहिल्यांदा मला टेन्शन आलं होतं की you know हे सगळं आणि ह्यांचं काय संपेच ना लाईटिंग. आणि मग पाहत तर केव्हा मला ते सोलोलोकी किंवा पण शॉर्ट्स आहेत ना त्याचे, आणि निशीला ते कसं म्हटलं अरे कसं होणार, तर निशी मला पण यांचं समय असं वगैरे चालू होतं म्हटलं.
तू पाठ करून तयार बसला होतास तोपर्यंत. कदाचित कसं करणार, काय करणार,
आणि मग नंतर असं होतं, निशी मला म्हणाला बघ संदीप आपल्याकडे एकच तास आहे आता आफ्टर लाईटिंग झाल्यानंतर, हां आता तू तू काय करणार आहेस? म्हटलं काय करणार आहे, मला म्हटलं दोन मिनटं दे. I I was feeling. आणि मग मग आधी त्याच्याबरोबर, आणि हे खूप ऑर्गॅनिकली झालं, त्याच्याबरोबर बोलतोय, मग त्याच्यानंतर उठतो, मग हे ते असं सगळं आम्ही केलं आणि ते खूप ऑर्गॅनिकली झालं. आणि मग निशीने तसे शॉट्स लावले आणि ते एका तासात झाले.
लावले.
म्हणजे it is like
पण तो पण तो तो किस्सा आहे माहिती ना, तो मी कधीच विसरणार नाही ऍक्च्युली.
phenomenal.
म्हणजे स्काय निघायला लागलं होतं, मॅजिक आवर या सुरू झाला होता आणि अं, तो एक शॉट आहे क्रेनचा, जेव्हा तो देवाशी बोलतो.
हो म्हणूनच मला निशी हो
ओके, तर संदीप बीइंग मेथड ऍक्टर वो उसका उसका एक टाइम ले रहा था आणि शिबू आहे ना, शिबू साबळे, तो क्लॅप द्यायला होता. तर अं, त्यावेळी ते फिल्मवर ते व्हायचं ना की शॉट कट व्हायच्या आधी जर इनिशियली क्लॅप नाही दिला तर एंड क्लॅप द्यायचा.
एंड क्लॅप.
ओके, तर संदीपची शेवटची लाईन राहिली होती आणि संदीपने एक पॉज घेतला. शिबूला वाटलं संदीप विसरला आणि शिबू आला एंड क्लॅप.
आणि गावात
आणि ज्या काय सगळ्यांच्या परत शिव्या निघाल्या.
आणि
अरे बाप रे, निशी म्हणजे
बिचारा शिबू मॅन, शिबू आयुष्यभर विसरणार नाही.
ओ गॉड, मी नाही विसरू शकत.
तू तर नाही, तुला कारण शिबू शिबूला वाटत असेल सगळ्यांनी विसरा.
नाही, शिबूमुळे मी विसरू शकत नाही. मी नेक्स्ट डे शिबूला बाजूला घेऊन समजायला म्हटलं, देख शिबू, मी पण शिव्या खाल्ल्यात यार,
मला अगेन्स्ट पण
तू तू डटून राहा.
बिचारा रे.
आणि तो त्याने पण खूप कन्स्ट्रक्टिव्हली घेतलं होतं आणि त्याची काही चूक नव्हती यार, पण कारण ते
हो, पण काय चूक नाही.
बरोबर आहे,
इतकं सगळी गडबड चालली होती ना, काय यायला लागलं होतं, म्हणून तो बघशील
आणि नवीन असताना अंदाज नाहीच. आणि ऍक्टर कुठेही पॉज गेलं, मी या टेकला इकडे घेईन, दुसरीकडे दुसरीकडे घेईन.
हो तो म्हणून तो ऍक्च्युली बघशील ना, तो शॉट आहे ना, तो शेवटच्या लाईनला कट झालाय आणि लो अँगलला शॉट आहे.
हो.
It's because of that.
आणि त्या सीनचं काय मला माहिती नाही यार, तो scene Nishi was not happy with the writing, you know की यार अच्छा होना चाहिए, अच्छा होना चाहिए.
हा,
आपलं शूटिंग चालू असताना हा सिक्वेन्स शूट करायच्या आधी तो परत पुण्याला गेला होता संजय पवार सरांकडे आणि त्याने हा सीन परत लिहून आणला.
ओ अच्छा.
ओके, आपण सीन शूट केला, मग सगळं एडिट झालं, सगळं झालं, सगळं झालं, नेगेटिव्ह कटिंग. ओके, नेगेटिव्ह कटिंगमध्ये त्यावेळी नेगेटिव्ह कटिंग व्हायचं ना, तर नेगेटिव्ह कटिंगमध्ये नेमका तो जो क्रेनचा शॉट आहे ना, त्याच्यात एक फ्रेम फाटली रे. आणि निशी वॉज ॲडमंट की नाही मला ना, तर मी वासूला सांगतो, तर मी निशीला कसं सांगणार ना, तर वासू मला सांगत होता, सर बघा ना एक फ्रेम फाटली आता काय, निशी सर पण ऐकत नाहीत. तर मी म्हटलं निशीला म्हटलं की अरे लो अँगल से लिया ना शॉट, वो लगा ना, नाही मेरे को वन शॉट ही चाहिए.
पुराच आहे सिंगल
मग ते कसं तरी अमित पवारने मॅनेज करून त्याला जसा पाहिजे होता तसा तो, पण त्या सीनला I don't know
या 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 आणि माझं थोडंसं ना आधी, कारण लकीली निशीच ही म्हणजे सिनेमा ही ॲक्च्युली इमर्ज झाली, म्हणजे त्याचं इन्सेप्शन झालं, मी एक पोलीस फाईल म्हणून आम्ही एक सिरीज करायचो निशीबरोबर आणि तो पण सिनेमाचा माणूस, मी असं ते आमची खूप त्याच्या वेळेला अशी चर्चा व्हायची आणि हा तो असं वेगवेगळं हे असायचं.
काहीतरी होतच. हम्म
तर त्याच्याकडे ही स्टोरी लाईन आधीपासून होती आणि मग लकीली श्वास हिट झाला आणि श्वास एक हे होता. तर निशीला म्हटलं, अरे यार काय आपण काहीतरी करायला पाहिजे, कारण श्वास हा एक ॲक्सिडेंट नाही वाटतं का मग की एक हो गया, something concrete should come की ज्याच्यामुळे की अच्छा म्हणजे लोक एक वेगळा विचार. त्यामुळे आम्ही खूप, पण तरी आम्हाला दीड वर्ष लागलं एक प्रोड्युसर मिळायला, कारण ज्या पद्धतीची फिल्म होती त्याच्यामध्ये गाणं नव्हतं, त्याच्यामध्ये हे नव्हतं, परत ते सगळं असं सगळं, किंवा लोक सांगायचे की एवढ्यात करा, बजेट कमी असं वगैरे, असं करत आम्ही पेशंटली पण ती झाली.
हम्म
तर त्यामुळे ना ह्या सगळ्या गोष्टीची ग्रोथ किंवा सगळ्या गोष्टीचं हे हे सगळं मी त्याच्या जर्नीमध्ये होतो, कारण मी खूप वेळा त्याच्यावर पुण्याला जाऊन राहायचो वगैरे, त्याच्या पुण्याच्या घरात वगैरे.
हम्म घरात
सो त्यामुळे ना जर्नीमध्ये असे वेगवेगळे हे किंवा ह्याच्यावरती पण असं खूप डिस्कशन व्हायचं. तर जेव्हा ही सोलोलोकी लिहिली गेली ना, तेव्हा मी निशीला म्हणलं, अरे सिनेमामध्ये कशी सोलोलोकी अशी, म्हणजे असं कुठली येते सोलोलोकी ॲज अ थिएट्रिकल हे वगैरे.
थिएट्रिकल वाटू शकतं.
तो म्हणतो नाही वो करेक्ट आहे. तर म्हटलं अरे तू सि- आमचं किती हे झालं होतं. म्हटलं अरे तू तर सिनेमाचा माणूस, तू कसला सोलोलोकी वगैरे एवढी मोठी सिनेमात वगैरे. तो म्हणतो नाही तू देख ना. <clears throat> आणि मग मला जेव्हा अख्खा सिनेमा झाला तेव्हा कटलं पटलं की तो अख्ख्या सिनेमात काहीच बोलत नाही आणि तो जेव्हा बोलतो तेव्हा सगळं शहर झोप, ते जे त्याच्या डोक्यात होतं ना ते खूप ऐक म्हणजे ते फक्त मला नंतर.
आणि तिथे.